आप देख रहे हैं aakrani express news channel. ऐसी ही खबरें देखने के लिए आप हमारे चैनल को सब्सक्राइब और लाइक करें। देखते रहें बड़ी खबरें।
कोण मुंडे तो? धनंजय मुंडे. या मुंडेच्या दारूच्या कारखान्यांना आमच्या निळवंडा धरणाचं गोदावरीचं पाणी येतं.
बीडमध्ये सुरुवातीला आरक्षणासाठी मराठ्यांचे मोर्चे निघाले, नंतर ओबीसींनी आपली ताकद दाखवली. बंजारा समाजाने सुद्धा आरक्षणाची मागणी करत शक्ती प्रदर्शन केलं आणि आता धनगरांनी जालन्यात सर्वाधिक गर्दी जमवली. यानंतर आता आदिवासी समाजही आपलं आरक्षण वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरला आहे. मराठ्यांना ओबीसीतून विरोध होतोय, तसाच धनगर आणि बंजारा समाजाला ST प्रवर्गातील आदिवासी जमातींमधील लोकांकडून विरोध होताना दिसतोय. धनगर 3.5% आणि बंजारा 3% हे VJNT मध्ये वेगळं आरक्षण घेत आहेत. या दोन मोठ्या जातींना ST मध्ये 7% आरक्षणात जायचं आहे. त्यालाच आदिवासी समाजातून विरोध होत आहे. तोच विरोध बीडमध्ये देखील पाहायला मिळाला. त्यावेळी आदिवासी आंदोलकांनी काय भूमिका मांडली?
हैदराबादच्या गॅजेटचा आधार घेऊन जो अफगाणिस्तानातून जो मिठाचा व्यापार करणारा बंजारा समाज आहे तो हैदराबादचा निजामच्या गॅजेटच्या आधारे आदिवासींचं आरक्षण मिळावं म्हणून मागणी करतोय. ते आमच्या ताटातलं मागण्याचा प्रयत्न करतात, परंतु हा देश कोणत्या निजामाच्या आणि कोणत्या हैदराबादच्या गॅजेटवरती चालवत नाही. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिले त्या संविधानावरती भारत देश चालतोय. ह्या बाकीच्या आरक्षण मागणाऱ्या लोकांना मी सांगतोय. त्याचसोबत बंजारा समाजासोबत धनगर आहेत, धनदांडगे आहेत, मोठमोठाले उद्योजक आहेत, पैशावाले लोक आहेत, तेही आदिवासींच्या गरिबाच्या ताटातलं आरक्षण मागण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे मी त्या मागे सांगितलंय आहे, मनुवादी जातीवादी द्रोणाचार्य कपटी गेंड्याच्या कातडीचं सरकार सुस्ताडासारखं झोपून आदिवासी आणि बंजारा धनगरांमध्ये वादावाद लावायचं कारस्थान सुरू करे, आरक्षणाच्या नावाचं षडयंत्र रचण्याचं षडयंत्र सुरू आहे. त्यामुळे मनुवादी सरकारच्या छाताडावरती बसून आज हे आदिवासी बांधवांचं, दलित बांधवांचं हे उलगुलान या बीड जिल्हाधिकाऱ्यावरती धडक.